गणपती बाप्पा
मोरया मोरया. आम्ही अर्धा होता गर्दी कमी होती, आता फुल गर्दी वाढून गेले भावांनो.
देख सकते हो आप, बहुत गर्दी हो गई है. अभी हम जा रहे हैं घर पे.
इथं आपल्याला आता इथं बाप्पा दिसायला सुरुवात झालं होतं थोडा थोडा. हा, मला एकदम भारी वाटते एकदम. तर नमस्कार भावांनो, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण चाललो होतो आज लालबागला बाप्पाच्या दर्शनासाठी. तर आपल्यासोबत होता अतुल. अतुल आहे. तर आज आपण चाललो होतो, आपल्याला आता स्टेशनवर जाऊन आपली पब्लिक भेटणार होती. चला तर मग भेटूया नाही. आता आपल्याला शुभम राठोड येणार होता, तर आला होता आपला भाऊ इथं शुभम राठोड. बॅग घेऊन कशा. तर आपली गाडी लागली होती 3 नंबरला, आज चाललो होतो 3 नंबरला. हे जागा होती आता अतुल बसला होता इथं. शेव बसून घे, बस रे खाली बस. आता आलो ट्रेनमध्ये शुभम भाई काय होती खाण्यासाठी जागा होती काय. हा सगळ्यांचे आले असं तुम्हाला माहित असेल.
बरोबर घेतलं का?
घेतलं थोडंसं घेतलं नाही पेक्षा तरी घेतलंय बरं.
माहित
आता आपण चाललो होतो, आपल्याला आता दादरला उतरायचं होतं, पण आपण काही उतरलो नाही दादरला. आता आपण चाललो भायखळा उतरायला. तर चल भेटूया आणि चल अतुल, चल ना भावा इकडे चल ना, आपल्याला इथं उतरायचं भायखळाला. आता आम्ही इथे उतरलो होतो भायखळा स्टेशनला, आपल्याला जायचं होतं चिंचपोकळी स्टेशनला चाललो होतो. आता तिथं आपल्याला पाणी भरायचं काम चालू होतं, आपण जायचं तर पाणी भरत होता.
पाणी भरायचं काम चालू.
पाणी अरे चिल्ड पाणी भर, चिल्ड. हा कोल्ड आणि चिल्ड एकच होतं.
चिल्ड नाही, कोल्ड कोल्ड COLD.
पाणी भरायचं काम चालू होत.
आता आलो होतो चिंचपोकळी स्टेशनला आपण एकदम ओके मध्ये. लालबागला जाण्यासाठी इथून मार्ग दिलेला आहे. तर जे लोक दरवर्षी येतात त्यांना माहिती असेल या गल्लीमध्ये गर्दी किती असते, पण यावर्षी एवढी काही गर्दी वाटत नाही. तुम्ही बघू शकता एवढी काही गर्दी नाही यावर्षी. चिंतामणी समोरची म्हणजे गल्ली आणि चिंतामणीचा गेट एकदम समोर आहे. तर आता आपल्याला वाटलं होतं की इथे गर्दी नसणार आहे, पण चिंतामणीचा गेट पूर्णपणे भरलेला आहे. तर आता आपण आलो होतो चिंतामणीच्या गेट जवळ, चिंतामणी बाप्पाच्या गेट जवळ. आणि त्या समोर होता काळा चौकीचा मार्ग. आपल्याला जायचं होतं लालबागच्या. आता 11:24 वाजलेत आणि आपण आता चरण स्पर्शाच्या लाईनासाठी उभं राहिलो होतो. बघू शकता पब्लिक, बघू शकता तुम्ही, फुल्ली क्राऊड. आता 2 तासापासून लाईन हालायची काय नाव घेत नाही. आता बघतो आम्ही कसा विषय पुढे जाऊन, काय विषय काय नाही नेमकी विषय तर पूर्ण हार्ड आहे इथं. आता इथं फुल क्राऊड झालं, इथं काय कळत नाही काय केलं पाहिजे आपण. इथं आपल्याला आता इथं बाप्पा दिसायला सुरुवात झालं होतं थोडा थोडा. हा मला एकदम भारी वाटते एकदम.
स्पर्श करायचा विचार होता पण ते काय झालं नाही आता, कारण की मुखदर्शन होतं, खूप गर्दी होती या वर्षी. याला विचारू शकता.
पण आम्हाला चांगलं वाटलं की गणपती बाप्पांचं दर्शन झालं. गणपती बाप्पा
मोरया. आता आपण काळा चौकीला राजाचं दर्शन करायला जाणार होतो. गर्दी तर खूप होती इथं पण आपल्याला बाप्पाचं दर्शन घ्यायचंय म्हणजे घ्यायचंय, काय पण झालं तरी. तर आता आम्ही आलो होतो काळा चौकीचा महाराजा बघायला. तर आजपर्यंत फक्त व्हिडिओमध्ये बघितलं होतं की एवढ्याशा गल्लीतून काळा चौकीचा महाराज येतो, पण आज आम्ही प्रत्यक्षामध्ये बघतो. हीच ती गल्ली आहे ज्या गल्लीतून आपला काळा चौकीचा महाराज येतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. आता फिरून फिरून लय वैताग आला होता, तर या भावाने आपल्यासाठी कॅम्प घेतलाय. तू काय बोलायचं तुला इथं?
बैलाला वैताग आला होता.
आम्ही आलो होतो, गर्दी कमी होती, आता फुल गर्दी वाढून गेले भावांनो.
गाइस देख सकते हो आप, बहुत गर्दी हो गई है. अभी हम जा रहे हैं घर पे.
आता आमचं चिंतामणीचं दर्शन तर झालं नाही, पण आमची इच्छा होती दर्शन करायची, त्यामुळे आम्ही एक उपाय करतोय आता. आपल्याकडे हात पर्याय उरले आता, बाकी काही पर्याय नाही उरला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आता आम्ही आलो होतो गिरगावच्या महाराजाच्या दर्शनासाठी. तेच राजा महाराज एक. तर आपलं आता गणपतीचं दर्शन पूर्ण कंप्लीट झालं होतं, तर आपण चाललो होतो घरी. आता पहिली लोक लागली होती 4:27ची पहिली लोक होती कसारा.